बाहेर पाऊस चालू आहे बघा. हो लय पाऊस झाला आमच्या इकडं, मायदाळा पाऊस झाला. पण आमची गाडी भिजती बाहेर, काय करायचं आता. पोराला म्हणलं गाडी लावा आतमध्ये, तर लागला पाऊस यायला. आम्ही आलो आतमध्ये कस तर गवत आणाय गेलो शिडीला रानात. तर चला बाहेर मस्तपैकी पाऊस चालू आहे, आपण करायला घेऊया भजी. हिने येते ते कामावरून, कारण कामावरून हिने भिजूनच येणार आहे इथं. चला पावसा पाण्याचं भजी करूया खायला आता. तर ह्यानी कामावरून येते ते मग त्याला बाई भ भजी केलं का बायकून माझ्या, म्हणून म्हटलं आता इथं कांदा चिरून घेतलाय, इथं भजीचं पीठ आणायला लावलं. पावसात भिजत लेकराला भिजत आणायला लावलं मी. आता भजीच खायचे ते म्हणल्यावर काय करायचं आता. तेवढ्यात नवरा पण खुश होत्याल, आणि त्याला बायकून गरम गरम भजी केलं खायला. म्हणून म्हटलं चला भजी करायला घेऊया आपण. भजीचं पीठ भिजून ओके झालेलं आहे बरं का. आपण आता भजी सोडायला घेऊया थोडंसं. कांदा भजी खायला या गरम गरम पावसाचं. मग काय घरचं आहे आपल्या तिथं. गेली बघा लाईट, भजी तळतानाच लाईट गेली, नेमकी लाईट गेली. आता कसं माणसाने भजी बिजी तळावत आता. किती वाजले ते? हे टाइम आहे काय कामावर नाही यायचा तुमचा?
पाऊस माहित नाही का, पाऊस झाला जोरात, चार वाजल्यापासून पाऊस आहे रानात थोडा थोडा, आता कमी झाला.
हा इथं मी भजी केले तर म्हणत्याला बायकोने माझा भजी केलं असं तारीफ करत्याला, म्हणून मी किती उशीर झालं वाट बघत बसली या.
गरम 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 गरम. म्हणजे मागच्या वेळेस रुसले तुझी तूच करून खायला लागली का आता? आणून गेली नाही म्हणून.
तुम्ही आणून दिलं नाही ते नाही तर मी तरी करून घालते की तुम्हाला.
बरं बरं, उरकू का आता फास्ट नको बाबा, लगेच घेऊन जा.
बरोबर चला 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 आलं ह्यानी कामावर ना. चला आपण गरम गरम भजी काढून घेऊया ह्यांना. काढलेलं तेवढं आम्ही खाल्लं, आता तवर ह्यांना नको का गरम गरम भजी देते की काढून.
हा झालं झालं बाबा, शर्ट
होताय का नाही तुमचं? मी जशीच लावली उगा कुठवर पण सारखी.
शर्ट घातला जरा, आता काय नाही बरमड्यावर आहे, ओलं झालं, भिजलो पावसात आलो बरं का. मला काय माहित नव्हतं बायको काय भजी करेल बाबा, पण वास आलता बाहेरच कपडे काढायच्या आधीच, पण बरं झालं, मस्त वाटेल आता.
बरं बसा आता
बघतो आता गरम भजी एक उचलून खाली बस बस वाटणार ग, गार वाटायला लागले.
खाली, बसा खाली बसा. तसं ह्याच्यावर आल्यावर करू नका, बसा खाली.
आपल्या गावठी पद्धतीचं.
हम्म, गावठी पद्धतीत ती चांगलं.
हा.
काय करायचं फुकून उठायचं आणि फुकून बसायचं.
असं कुठं हा बघा हे असं आ बरमुड्यावर काय बघा मी
हा पण तुमच्याकडे माझी भज्याची पार्टी आहे.
आलोय भिजत भिजत. होय हा ती होय, आता ती काढावं लागेल, ते पण आता बाजारातच आणावं लागते ना, घरचं नाही.
हा नाही नाही आम्हाला बाजारात मला बाजारातलंच पाहिजे तर मला.
बर बर, मग आता पुन्हा काय तिघं जायचं काय
हा मग
भजी खायला
मग जिथं माळावर बसली तर रुसून तिथंच मला भजी आणून द्यायचं.
द्यायचं काय?
हम्म
बर, ह्या वर्षी तर नाही मग
का बरं?
तिकडे गेल्याशिवाय काय.
मग जायचं भज्यासाठी आवर्जून.
बर हा
कशी मिठी उठली, कशी मिठी उठली खायची.
पावसाळ्याचं गरमागरम भजी, पण ही जर रोड पडच्या हातगाडीवर जर भजी खाल्लं रस्त्याला उभं कसलं माझ्या वाटाणा गरम गरम पावसात
अहो तर तरी पावसापासनं मगाशी पाऊस किती होता तेव्हापासनं वाट बघतोय आम्ही.
पावसात उभा राहून पावसात उभा राहून ते हातात प्लेट छत्री धरून काय मस्त वाटतंय राव गा गावात ही.
कुठं जाता?
हम्म तर
पावसा पाण्याचं तुम्ही पण खावा भजी, आम्ही पण खातो.
आपण भजी खातो. कार्यक्रम मस्त झाला बरं का, मला काय माहित नव्हतं गावठ्यात आल्यावर होईल, चांगलं झालं बरं का. गावात आणण्यापेक्षा आपलं तुम्ही पण करून खावा, आम्ही पण करून खातो.
घरच्या घरी भजी.
पाऊस कसा आहे तिकडं कसा आहे सांगा, आमच्याकडे बी भरपूर झालाय.
आमच्याकडे तर एवढा पाऊस झालाय की मापाच्या बाहेर.
नाही मग पाहिजे नाही तरी बऱ्यापैकी झालाय, चांगलाच झाला.
नाही पण बऱ्यापैकी झालाय, मस्त झालाय पाऊस.
दुसरा पाऊस आहे दुसरा, हा पावसाळ्यातला दुसरा आणि चांगला पाऊस.
दुसरा पाऊस आहे पावसाळ्यातला, पेरण्यासारखा पाऊस झालाय.
हम्म चला
तर चला आम्ही खाऊन घेतो भजी. ह्यांनी ताट उडावलं सगळं माझं त्या दिवशी मला अजून भजी काय भेटते का नाही ते कोणास ठाऊ.
ताट संपत आणलं मी आता. हम्म
तर चला मी व्हिडिओ बंद करते, भजी खायला घेते. ही ठेवत नसते ती भजी मला आता.
हा हम्म एकदा तुटून पडले सुट्टी देत नाही, वातावरण तसं आहे.
चला बाय.
बाय.